आज आपण झटपट तयार होणारा फोडणीचा भात बनवणार आहोत. हा भात तुम्ही शिल्लक राहिलेल्या भातापासून सुद्धा बनवू शकता. अशा पद्धतीने जर फोडणीचा भात बनवला तर सगळे मागून मागून खातील इतका छान चविष्ट असा फोडणीचा भात तयार होतो. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा कशी फोडणी दिलेली आहे भाताला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर एखादी कढई किंवा एखादा पॅन ठेवायचा आहे. आवडीप्रमाणे तेल टाकायचं किंवा तुमच्याकडे किती भात आहे त्या प्रमाणात तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की एक लहान चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरीला छान तडतडू द्यायची. चांगली तडतडली मोहरी की मग भाताला फोडणी एकदम मस्त बसते, म्हणून मोहरी छान तडतडू द्यायची. नंतर थोडेसे शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे छान फुलले, थोडेसे भाजले गेले की मग जिरं टाकायचं. जिरं अगोदर टाकलं तर ते थोडं जळतं म्हणून नंतर टाकलं. अगोदर शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे तळायला थोडा वेळ लागतो. जिरं टाकल्यानंतर जिरं पण छान फुलून आलं. मग एक मोठा कांदा टाकलेला आहे बारीक कट केलेला. हिरव्या मिरच्या टाकायच्या आवडीप्रमाणे. नंतर हिरवे मटार टाकलेले आहेत थोडेसे. आता कांदा, हिरवे मटार, हिरव्या मिरच्या छान अशा तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. अगदी चविष्ट अशी फोडणी बसते भाताला. थोडंसं मीठ टाकून घेऊ, कारण की भातामध्ये मीठ आहे म्हणून ह्या फोडणीला लागेल तेवढं मीठ टाकायचं आहे. नंतर तुम्ही टाकू शकता कमी वाटलं तर. नंतर कढीपत्ता टाकलेला आहे 10 ते 15 पानं. छान स्वादिष्ट होतो फोडणीचा भात कढीपत्ता टाकल्यामुळे. नंतर एक मोठा टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो देखील आता आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. नरम होईपर्यंत परतवून घ्यायचा टोमॅटो. लवकर नरम होण्यासाठी आपण एक झाकण झाकून ठेवूया, म्हणजे सगळं साहित्य जे आहे ते व्यवस्थित नरम होईल. तर अगदी 2 मिनिट किंवा 1 मिनिट आपण हे झाकण झाकून ठेवलेलं होतं आणि छान टोमॅटो या ठिकाणी नरम झालेला आहे. आता आपली फोडणी या ठिकाणी तयार आहे. जर तुम्हाला व्हाईट भात नको असेल, पांढरा भात नको असेल तर थोडंसं चिमूटभर या ठिकाणी हळद टाकायची आहे. हळदीमुळे खूप छान रंग येतो भाताला. तर मी आता सगळ्यात शेवटी थोडीशी हळद टाकून घेणार आहे. सुरुवातीला जर टाकली तर बऱ्याच वेळेला हळद जळते, म्हणून नंतर टाकायची हळद. थोडीशी तेलामध्ये आता आपण ती परतवून घेऊया आणि मग लगेच हळद परतवून झाल्यानंतर माझ्याकडे भात आहे, तो भात आता मी यामध्ये टाकणार आहे. फोडणीमध्ये टाकून घेऊ. या ठिकाणी तुम्ही उरलेला भात असेल तुमच्याकडे शिल्लक भात, तो देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. लगेच सगळेजण संपवतील, पुन्हा पुन्हा मागून खातील इतका छान हा फोडणीचा भात तयार होतो. मुलांना टिफिनला देखील तुम्ही असा फोडणीचा भात बनवून देऊ शकतात.
तर या ठिकाणी मस्त फोडणी आपली तयार आहे. भात टाकलेला आहे. भात छान आता फोडणीमध्ये आपण मिक्स करून घेऊ. सर्व भात मिक्स करून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी या ठिकाणी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर या ठिकाणी मस्त फोडणीचा भात आपला तयार झालेला आहे. कोथिंबीर टाकून घेऊया बारीक कट केलेली. कोथिंबीरेमुळे सुद्धा छान स्वादिष्टपणा येतो फोडणीच्या भाताला. तर या ठिकाणी कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि मस्त चटपटीत असा आपला फोडणीचा भात तयार झालेला आहे. आता हा भात आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्या फोडणीच्या भाताबरोबर तुम्ही छान अशी थंडगार कोशिंबीर बनवू शकतात. काकडी असते आपल्याकडे, काकडी ठेवू शकतात. याच्यामुळे छान आपला नाश्ता देखील होऊ शकतो. उरलेला भात असेल, उरलेल्या भाताचा फोडणीचा भात केल्यानंतर सगळेजण आवडीने खातील आणि छान तुमचा एक नाश्ता देखील या ठिकाणी तयार होतो. त्याच्याबरोबर झटपट तयार होणारी कोशिंबीर बनवू शकतात. कोशिंबीर, फोडणीचा भात अतिशय छान अशी डिश आहे. या ठिकाणी तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.